नमस्कार मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह STUDY POINT या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या क्रांती पाहणार आहोत. हरित क्रांती, अन्नधान्य उत्पादन वाढ, धवल क्रांती, दुधाच्या उत्पादनात वाढ, श्वेत क्रांती, रेशीम उत्पादनात वाढ, नील क्रांती, मत्स्य उत्पादनात वाढ, पीत क्रांती, तेलबिया उत्पादनात वाढ, लाल क्रांती, मेंढी शेळी उत्पादनात वाढ, तपकिरी क्रांती, कोकोचे उत्पादन वाढवणे, गोल क्रांती, आलू उत्पादनात वाढ, सुवर्ण क्रांती, मधाचे उत्पादन, रजत क्रांती, अंडे उत्पादन, गुलाबी क्रांती, कांदा उत्पादन. धन्यवाद.